बाप्पाचे आगमन लवकरच घरोघरी होणार आहे.
पाण्याचा हात लावून ही उकड हाताने चांगली मळून घ्यायची आहे. जितकी ही उकड छान मळून घ्याल तितके मोदक छान होतात. तांदळाच्या उकडीचा आता छान गोळा तयार झाला आहे. आता लिंबा एवढा उकडीचा गोळा घेतला आणि दोन्ही हाताने दोन्ही बाजूने दाबत वाटीचा आकार द्यायचा आहे. ही वाटी मधल्या बाजूने थोडीशी जाडसर ठेवावी आणि कडेने थोडी पातळसर अशी ठेवावी. मधून मधून पाण्याचा हात लावून त्याला खोलगट असा आकार द्यायचा आहे. हे पहा, अशी खोलगट आकाराची वाटी तयार करायची आहे. त्यामध्ये 1.5 चमचा सारण भरायचे आहे आणि अंगठा व त्याच्या शेजारच्या 2 बोटांचा वापर करून मधल्या बोटाने पीठ मागे दाबून कळ्या पाडायच्या आहेत. अशा जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आधी कळ्या पाडून त्याची वाटी तयार करून घ्यायची आणि त्यानंतरही तुम्ही सारण भरू शकता. सारण आधी भरून नंतर कळ्या पाडण्याची पद्धत मला सोपी वाटते, म्हणून मी या पद्धतीने मोदक तयार करून घेते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही कळ्या तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने जवळजवळ कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने कळ्या तयार झाल्या की हळूहळू गोल गोल फिरवत मोदकाचे तोंड बंद करायचे आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुबक असा मोदक तयार झाला आहे.
हळदीची पाने घेतली आहेत आणि त्यावर हे मोदक मी ठेवणार आहे. तुम्हाला हळदीची पाने मिळाली नाहीत तर पातळ कापड किंवा रुमाल थोडासा ओला करून तो चाळणीवर ठेवून त्यावर मोदक ठेवून वाफवून घेऊ शकता किंवा बटर पेपर चाळणीवर ठेवून मोदक वाफवून घेऊ शकता. म्हणजे मोदक चिकटणार नाहीत. मोदक काढताना आणि ठेवताना हात ओला करून घ्यावा म्हणजे मोदक फुटणार नाहीत. 7 ते 8 केशरच्या काड्या मी आधीच 10 मिनिटे भिजत ठेवल्या होत्या. तर या मोदकाच्या वरून त्या लावून घेऊया, म्हणजे मोदक दिसायला खूप छान दिसतील.
एका प्लेटमध्ये काढून घेऊया. 1 वाटी तांदळाच्या पिठामध्ये 11 मोदक तयार झाले. हे मोदक अगदी छान दिसत आहेत. तर या गणेशोत्सवात या पद्धतीने मोदक तयार करून पहा. अजिबात फाटत अथवा तुटत नाहीत. अतिशय सुबक असे मोदक तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.